अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम कोल्हे, युनिप्लांट ॲग्री सायन्स कंपनीचा एम्प्लॉय. आपण आज आलो आहोत अ, चिकलठाण या गावामध्ये अ, दादांच्या शेतावरती. तर अ, दादांनी आपल्या कंपनीचे काही प्रोडक्ट वापरले, त्यांच्याबद्दल अ, थोडक्यात आपण काहीतरी माहिती घेऊ. अ, नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. रामकृष्ण भागवत कुचेकर, मुक्काम पोस्ट चिकलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बर.
माझा मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न सत्याहत्तर त्रेपन्न पंच्याहत्तर.
युनिड्रीप हे प्रोडक्ट वापरलं होतं, युनिट्रिपच वापरलं होतं ना?
होय, युनिड्रॉपच वापरलेलं आहे.
बर, याने काय फरक वाटला तुम्हाला प्लॉटमध्ये?
प्लॉटमध्ये जमिनीची भुसभुशीत वाढली, हां, मग रोपाची व्यवस्थित मुळाचं वाढ झाली ह्या ड्रीपमुळं.
हां हां,
चांगली काळोखी आली ह्याच्यामुळं व्यवस्थित झाडे वाढ काळोखी चांगल्या प्रकारे आली, जमीन व्यवस्थित भुसभुशीत राहिली, सुधारला, पोत सुधारला.
म्हणजे झाडाची वाढ आणि काळोखी चांगल्या पद्धतीने आली, जमिनीचा पोत सुधारला. बर, बाकी इतर तसं सांगायचं म्हटल्यास तुम्हाला हे कोणत्या स्टेजमध्ये वापरलं होतं तुम्ही?
हे चार ते पाच महिन्याच्या टायमाला मी वापरलं होतं.
हो, त्यावेळेस काय प्रॉब्लेम होता शेतामध्ये?
त्या टायमाला माझी बाग पूर्ण थांबल्यासारखी वाटत होती, पूर्ण थांबलेली होती.
पूर्ण थांबलेले होते. हं.
यावेळेस तुमच्या कंपनीने भेट दिली आणि आम्हाला औषध दिलं, त्यावेळेपासून वापरल्यापासून माझी बाग एकदम व्यवस्थित व्यवस्थित झाली, झाडे व्यवस्थित झाली, ग्रोथ वाढ वाढला,
हां, बरोबर. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वापरलं त्यावेळेस प्लॉटची पूर्णपणे हाईट थांबलेली होती.
हाईट थांबलेली होती,
म्हणजे हाईटला ग्रोथ करण्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीने औषधाने काम करून दिलं, मोडांची वाढ झाली, जमिनीचा पोतही सुधारला आणि झाडाची काळोखी आणि क्वालिटी या सर्व गोष्टी तुम्हाला चांगल्या भेटल्या.
काम करून दिलं, जमिनीच काळ क्वालिटी वाढली.
बरे, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकणार तुम्ही, हे औषध कशा औषध कशा पद्धतीने म्हणजे चांगले क्वालिटी वगैरे काय काय?
हे औषध एकदम क्वालिटी मी स्वतः वापरल्यामुळे अनुभव आला, त्यामुळे एकदम व्यवस्थित वाटतं.
हां.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे औषध हे युनिड्रीप वापरलेलं एकदम व्यवस्थित.
अधिक माहितीसाठी संपर्क seven three eight five four two seven four nine four.